अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अजून एक सांगायचं राहिलं आहे आणि ते खूप महत्त्वाचं आहे, ते सांगायचं राहिले. महिला जेव्हा पारायण करतात तेव्हा त्यांना एवढा टाईम बसायची सवय नसते, त्यामुळे आपला जो मासिक धर्म असतो तो मासिक धर्म आपल्याला 5-6 दिवस लवकर यायचे चान्सेस असतात, शक्यता असते. त्यामुळे त्या हिशोबानेच पारायणला सुरुवात करा. आणि तुम्ही दत्तगुरुचरित्राचं पारायण, श्री गुरुचरित्राचं पारायण दर महिन्याला करू शकता. चांगला शुभ दिवस बघून पारायणला सुरुवात करू शकता तुम्ही. फक्त सांगता आणि प्रारंभ हे अमावस्येच्या दिवशी करायची नाही, म्हणजेच गुरुचरित्राचं सुरुवात ही अमावस्येच्या दिवशी करायची नाही किंवा सांगताही अमावस्येच्या दिवशी आली नाही पाहिजे. ह्या हिशोबाने गुरुचरित्राचं पारायण तुम्ही सुरू करू शकता चांगला दिवस बघून. आणि जेव्हा महिला पारायण करतात ना, त्यांनी मासिक धर्माचाही विचार करायचा, त्यानुसारच पारायणला बसायचं. तर एखाद्याचं मासिक धर्म लेट असेल पण गुरुचरित्राचं पारायण करताना महिला जेव्हा खूप टाईम बसतात, बसायची सवय नसल्यामुळे मासिक धर्म ना 5-6 दिवस आधीच येतो, त्यानुसारच पारायण व्यवस्थित करायला बसा. जर एखाद्याची तारीख 10 असेल आणि जर तुम्ही गुरुचरित्राचं पारायण करणार असाल तर मग 5-6 तारखेला म्हणजे 4-5 तारखेला आपल्याला मासिक धर्म येऊ शकतो. ह्या हिशोबानेच त्याच्या आधीच सांगता होईल, हे हिशोबानेच तुम्ही पारायणला सुरुवात करा. हे एक सांगायचं राहिलं होतं महत्त्वाचं. स्वामी समर्थ. कसे आहात तुम्ही सर्व? मजेत आहात ना? मजेतच राहा, आनंदात राहा, आयुष्य आनंदात जगा, कारण की आयुष्य हे एकदाच मिळतं. चला तर मग आज जाणून घेऊया आजच्या व्हिडिओमध्ये गुरुचरित्राचं पारायण का करावं, कसं करावं, उद्यापन कसं करावं, काय खावं काय खाऊ नये, कोणत्या गोष्टी पाळायला पाहिजे, काय नियम आहेत, ते सर्व गोष्टी सांगणार आहे. संपूर्ण माहिती हा व्हिडिओ देणार आहे, तर व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप न करता बघा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. गुरुचरित्राचं पारायण का करायचं ते सांगते, कारण गुरुचरित्राचं पारायण केल्याने ना तुमच्या आयुष्यामध्ये खूप चांगले बदल होणार आहेत, खूप चांगलं घडणार आहे तुमच्या आयुष्यात. ज्यांना खूप आयुष्यात संकट आहेत, मार्गच सापडत नाही, काही केला एखादं काम होतच नाही, तर त्यांनी आवर्जून गुरुचरित्राचं पारायण करा. गुरुचरित्राचं पारायण हे 7 दिवसाचं असतं. वैयक्तिक कारणासाठी, वैयक्तिक संसारासाठी, वैयक्तिक गोष्टीसाठी हे 7 दिवसाचं पारायण केलं जातं. आणि 3 दिवसाचं पारायण गुरुचरित्राचं करू नये. 1 दिवसाचं पारायण हे गुरुचरित्राचं दत्तधामसाठी आणि राष्ट्रीय सेवेसाठी केलं जातं. त्यामुळे आपल्या वैयक्तिक अडचणीसाठी, कारणासाठी आपण जेव्हा पारायण करतो ते 7 दिवसाचंच असायला पाहिजे. आणि तुम्ही ना जर दत्त गुरुचरित्राचं पारायण केलं ना, जर तुमच्या आयुष्यामध्ये खूप काही अडचणी असतील, मार्ग सापडत नाही म्हणून तुम्ही हे पारायण तर करू शकता. त्याचबरोबर सध्या असा आजार झाला असेल किंवा भानामध्ये पितृदोष, पिशाच्य बाधा अशा गोष्टी असतील, नेगेटिव्हिटी खूप असेल घरामध्ये, तर आवर्जून दत्त गुरुचरित्राचं पारायण करा. गुरुचरित्राचं पारायण करा, त्याने खूप फरक पडतो आणि पॉझिटिव्हिटी निर्माण होते घरामध्ये. आणि जे काही पितृदोष वाहनामध्ये अशा काही गोष्टी असेल ना, गुरुचरित्राचं पारायण केल्यामुळे ना तुमच्या घराच्या आजूबाजूला सुद्धा फिरकणार नाही. त्यामुळे गुरुचरित्राचं पारायण आवर्जून करा.
त्याचा अनुभव आल्याशिवाय राहत नाही, त्याची प्रचिती आल्याशिवाय राहत नाही. तुम्ही एकदा करून बघा. तुम्ही आयुष्यात जर वर्षातनं एकदा किंवा तुम्हाला करायचं म्हणून जर तुम्ही एकदा तर केलं ना, तुमची ती गुरुचरित्र पारायण करायची पुन्हा इच्छा निर्माण होते, कारण की तुम्हाला तेवढा 7 दिवसात साक्षात्कार झालेलाच असतो, प्रचिती आलेलीच असते, अनुभव आलेलाच असतो. त्यामुळे तुम्हाला जर अनुभव घ्यायचा असेल, प्रचिती यायची असेल तर दत्त गुरुचरित्राचं पारायण नक्की करा, गुरुचरित्राचं पारायण नक्की करा. दत्त स्वतः येऊन दृष्टांत देतात, स्वतः आपल्यासमोर दत्तगुरू उभे असल्याचा आपल्याला भास होतो. एकदा करून बघा. मी अनुभव घेतला म्हणून तुमच्यापर्यंत हा अनुभव शेअर करते. मी हा तिसरं पारायण करते, माझे 2 पारायण झाले, त्यामध्ये मला खूप छान अनुभव आले. दत्त गुरुचरित्राचं पारायण का करायचं हे तर तुम्हाला समजलं असेल. सर्व संकटातनं मार्ग सापडण्यासाठी आपल्याला दत्त गुरुचरित्राचं पारायण करायचं, आपल्या आयुष्याचं भलं व्हावं, कल्याण व्हावं, सर्व चांगलं व्हावं म्हणून आपल्याला दत्त गुरुचरित्राचं पारायण करायचं आहे. का करायचं ते झालं. तुम्हाला 7 दिवसामध्ये काय करायचं आहे ते सांगते, कोणते नियम पाळायचे ते सांगते. ह्या 7 दिवसामध्ये तुम्हाला ना गादीवर झोपायचं नाही, तुम्हाला खाली चटई हातरून किंवा बेडशीट हातरूनच झोपायचं आहे. आणि पुन्हा तुम्हाला जर पाठदुखीचा त्रास असेल, काय त्रास असेल तर ब्लँकेट वगैरे भरपूर असे जाडसर हातरून त्याच्यावर झोपा, पण गादीवर झोपायचं नाही आहे. आणि तुम्हाला बाहेरचं अन्न खायचं नाही, परान्न वर्ज्य आहे पूर्णपणे, मांसाहार वर्ज्य आहे कडकडीत. त्यानंतर तुम्हाला अजून एक सांगायचं राहिलं आहे की आपल्याला ना जेवताना ना जेवणामध्ये कांदा लसूण वापरायचा नाही. 7 दिवस आपल्याला कांदा लसूण वर्ज्य करायचा आहे. आणि त्या 7 दिवसानंतर पारायण झाल्यानंतर तुम्ही कांदा लसूण खाऊ शकता, पण त्याआधी 7 दिवसात आपल्याला खायचं नाही आहे. तर तुम्हाला ना ह्या 7 दिवसामध्ये ना ब्रह्मचर्याचं पालन करायचं आहे. ब्रह्मचर्याचं पालन करायचं आहे म्हणजे नवरा बायकोने एकत्र यायचं नाही, लांब राहायचं आहे. त्यानंतर तुम्हाला एकच अन्न खायचं आहे, म्हणजे एकच धान्य खायचं आहे. ते 7 दिवस तुम्हाला एकच धान्य खावं लागणार आहे. म्हणजे तुम्ही गहू खाणार, म्हणजे चपाती खाणार असेल तर चपाती खावा, भाकरी खाणार असेल तर भाकरी खावा, पण दोघांपैकी एकच खावा. आणि तुम्ही डाळी खायच्या नाहीत, कारण डाळी पण हे धान्यच झाले. मग कोणतंही एक धान्य आपल्याला 7 दिवस खायचं आहे, म्हणून गहू किंवा भाकरी खायचं आणि डाळी कोणत्याच खायच्या नाहीत. मग ह्याच्या डाळीचं, मटकीच्या डाळीचं कालवण करा, मटकी करा, असलं काही करायचं नाही, एकच धान्य खायचं आहे. पालेभाज्या तुम्ही सर्व खाऊ शकता, बटाटासुद्धा तुम्ही खाऊ शकता. बाहेरचं अन्न बिलकुल खायचं नाही, परान्न वर्ज्य आहे. त्याचबरोबर तुम्हाला घरामध्ये 7 दिवस ना सकाळ संध्याकाळी जेव्हा तुम्ही आरती करणार आहे त्या टायमाला सकाळ संध्याकाळी तुम्हाला 2 टाईम गोमूत्र शिंपडायचं आहे. कोण घरामध्ये येऊन गेलं तर गोमूत्र शिंपडायचं आहे. आणि घरामध्ये धूप दीप अगरबत्ती सकाळ संध्याकाळी 2 टाईम लावायची आहे. आरती करायची आहे, सकाळी नैवेद्य दाखवायचं आहे, संध्याकाळी नैवेद्य दाखवायचं. सकाळी नैवेद्य दाखवायचं 10:30पर्यंत 11पर्यंत. आणि संध्याकाळी जर तुम्ही तेच सकाळचं खाणार असेल, संध्याकाळी काही तुम्ही दुसरं काही बनवणार नसेल तर संध्याकाळी दूध साखरेचा नैवेद्य जरी ठेवला पोतीला तरी चालेल आणि तो नैवेद्य तुम्हालाच परत नंतर ग्रहण करायचा आहे.
हे 7 दिवसात आपल्याला हे सर्व पाळायचं आहे. त्याचबरोबर तुम्हाला गुरुचरित्र पारायण करायच्या आदल्या दिवशी काय करायचं आहे ते सांगते. गुरुचरित्र पारायण करायच्या आधी आदल्या दिवशी ना तुम्हाला एका गाईला आणि 4 कुत्र्याला चपाती खाऊ घालायची आहे. त्याचबरोबर तुमच्या आजूबाजूला जर केंद्र असेल, केंद्र नसेल तर दत्त महाराजांचं, स्वामी महाराजांचं मंदिर असेल तर त्या मंदिरात जाऊन तुम्हाला नारळ, खडीसाखर, अगरबत्ती, फूल वाहून यायचं आहे आणि महाराजांना, गुरूंना आपल्या विनंती करायचं आहे की मी 7 दिवस श्री गुरुचरित्राचं पारायण करणार आहे, तर हे पारायण माझं निर्विघ्नपणे पार पडू दे म्हणून देवाला, दत्तगुरूंना, महाराजांना विनंती करून यायची आहे. हे तुम्हाला आदल्या दिवशी करायचं आहे. गाईला कुत्र्याला खाऊ घालायचं आणि हे विनंती, नारळ वगैरे खडीसाखर मंदिरात नेऊन ठेवायचं आहे. तर तुमच्या इथं गाई कुत्रा नसेल तर तुम्ही मुंबईच्या ठिकाणी जर तुम्हाला गाई नसेल मिळाली किंवा कुत्रं एखादं नसेल मिळालं तर तुम्ही तुमच्या बाल्कनीमध्ये चिमणांना ह्या चपात्या खाऊ घालू शकता. पण आपल्याला ह्या चपात्या 5 चपात्या खाऊ घालायच्याच आहेत. आणि त्यानंतर गुरुचरित्राचं पारायण तुम्ही ज्या दिवशी करणार आहे ना त्या दिवशी तुम्हाला सकाळी लवकर उठायचं आहे आणि लवकर उठून तुम्हाला तुमच्या घरातल्या देवपूजाही करायची आहे. त्याचबरोबर गुरुचरित्राची मांडणीसुद्धा करायची आहे. गुरुचरित्राची मांडणी करताना आपल्याला पूर्वेकडे तोंड करून बसायचं आहे किंवा उत्तरेकडे तोंड करून बसायचं आहे. तुमच्या मंदिर जर पूर्वेकडे आणि उत्तरेकडच्या अशा दिशेने असेल तर चांगलंच आहे, आणि जर तसं नसेल आणि तुमच्या मंदिरात जागा नसेल, तुम्ही बाजूला, असं मी कसं केलेलं आहे, मी आता वरती मंदिरात जागा नाही म्हणून मी खाली महाराजांची मूर्ती ठेवून तिथे समोर पोथी ठेवून तिथे मी वाचत बसते उत्तरेकडे तोंड करून. तसं तुम्ही साईडला पूजा मांडू शकता. मूर्ती असेल तर मूर्ती, नाही तर मग दत्त महाराजांचा फोटो असेल तर महाराजांचं, स्वामी महाराजांचा फोटो असेल तर त्या फोटोला फोटो ठेवून तुम्ही पूजा करू शकता. गुरुचरित्राचं पूजा कशी करायची ते सांगते. जिथं तुम्ही आधी आपले देवघरातल्यांची पूजा करायची, त्यानंतर आपण जिथं पूजा मांडणार आहे तिथं स्वच्छ कपड्यांनी पुसून घ्यायचं, रांगोळी काढायचा, हळदी कुंकू व्हायचं, चौरंग ठेवायचा. आणि महाराजांचा फोटो असेल तर तुम्हाला थोडासा ओला कपडा करून थोडाच ओला करायचा आहे, कारण फोटो आहे तो खराब होतो. थोडंसं असं ओलं करून पुसून घ्यायचं आहे. आणि मूर्ती असेल तर मूर्तीला आपल्याला अभिषेक घालायचा आहे पुरुष सूक्त म्हणून, श्रीसूक्त म्हणून सुद्धा घातला तरीही चालेल, पण एक वेळा श्रीसूक्त एक वेळा पुरुष सूक्त म्हणून अभिषेक घाला किंवा एक वेळा पुरुष सूक्त म्हणून अभिषेक घातला तरीही चालेल. अभिषेक घालायचा आहे, महाराजांची पूजा करायची. अभिषेक घालून झालं की महाराजांचं अंग स्वच्छ कपड्याने पुसून घ्यायचं आहे, हिना अत्तर लावायचं आहे, चंदन लावायचं आहे, महाराजांचे जे वस्त्र असतील ते घालायचे आहेत, महाराजांना फूल अर्पण, दीप अर्पण करून घ्यायचं आहे. पण हां, पूजा करायच्या आधी तुम्ही चौरंग वगैरे मांडून झाल्यानंतर पहिलं दीपपूजन करून नंतरच महाराजांची पूजा करायला घ्यायची आहे. कधीही कोणतीही पूजा करताना आपण आधी दीपपूजन करतो आणि मगच पूजेला सुरुवात करतो. त्यामुळे दीपपूजन करून घ्यायचं आहे, मगच महाराजांच्या सेवेला सुरुवात करायची आहे. महाराजांना अभिषेक घालायचा आहे. महाराजांचं झाल्यानंतर आपल्याला महाराजांचं पूजा करून झाल्यानंतर आपल्याला एक नारळ, 2 विड्याची पानं, एक सुपारी आणि थोडे दक्षिणा, आपल्याला जे दक्षिणा जेवढी ठेवता येईल 11 रुपये, 51 रुपये, पण परत 101 रुपये जी काही दक्षिणा ठेवायची तिथं पोथीला आपल्याला नारळ, विड्याची 2 पानं आणि दक्षिणा ठेवून तिथं पोथीपाशी ठेवायचे आहेत, आपल्याला पाटावर मांडून ठेवायचे आहेत. आणि एवढी छोटीशी साधी सोपीच पूजा आहे. आणि जर तुम्ही सकाळच्याला आपण जेव्हा पारायण करायला बसणार आहे त्या टायमाला आपल्याला लवकर उठायचं आहे, कारण पारायणला टाईम लागतो. देवपूजा करून आपली घरातली देवपूजा करून आपल्याला परत पूजा मांडणी पण करायची असे उशीर होतो, त्यामुळे लवकर उठून आपल्याला ही सेवा करायची. आणि आदल्या दिवशीच तुम्ही जर चौरंग वगैरे सर्व काय आहे ते काढून ठेवायची, तयारी करून ठेवायची, म्हणजे सकाळी लवकर उठला उठला आपल्याला घाई होत नाही, गडबड होत नाही, त्यामुळे एका साईडला काढून ठेवायच्या ह्या गोष्टी. दत्त महाराजांची मूर्ती आहे, तिथं मूर्तीची पूजा करून झाला, नारळ, विड्याची 2 पानं, सुपारी, अक्षता आणि जे काय हळदी कुंकू, हळदी कुंकू, गोमूत्र आणि गुलाबजलची बॉटल आहे, चंदन आहे, अष्टगंध आहे ना, ते मी तिथं साईडलाच ठेवलेलं आहे. ती तुम्हाला पूजा मांडणी पण परत दाखवेन. का माहिती आहे साईडला ठेवले, कारण की आपल्याला देवपूजा रोज पारायणला बसतायच्या आधी गोमूत्र शिंपडायचं आहे, त्यामुळे ती बॉटल छोटी तिथंच ठेवलेली आहे. गुलाबजलनी गुलाबजल टाकून थोडं शिंपडायचं, गोमूत्राने शिंपडायचं आहे, अत्तर तिथंच ठेवलं आहे. पारायणला बसायच्या आधी स्वामींना थोडं परत रोज थोडा अत्तर लावते, मूर्ती वगैरे हलवत नाही, आपल्याला पोथीसुद्धा हलवायची नाही. 7 दिवस पोथी आहे अशीच ठेवायची, पोथीला हात लावायचा म्हणजे वाचताना तेवढं जो कपडा आहे ना तो झाकलेला तो काढायचा असा आणि वाचायचा आहे. आणि हाय असाच ठिकाणी 7 दिवस पोथी ठेवायची, पोथीला हलवायचं नाही बिलकुल. आणि आपली पोथी वाचून झालं की आपल्याला ब्लाऊज पीस वरती झाकायचं आहे पोथीवर. मी असं खालूनच आधी ब्लाऊज पीस घेतले म्हणून फक्त असं उघडते आणि वाचायला सुरुवात करते आणि परत वाचून झाले की ते बंद करते. आपलं पारायण चालू असताना 7 दिवस ते पोथी उघडी ठेवायची नसते, आपल्याला ती झाकूनच ठेवायची. आणि पारायण झाल्यानंतरही तुम्हाला ती पोथी ब्लाऊज पीसमध्ये झाकूनच आपल्याला वरती ठेवायची आहे, जिथं हात लागणार नाही, शिवता शिवत होणार नाही अशा ठिकाणी व्यवस्थित ठेवायची आहे. ही झाली पूजा मांडणी. तर काय आणि महाराजांची पूजा करून झाल्यानंतर, अभिषेक भरून झाल्यानंतर आपण जेव्हा पारायणला सुरुवात करतो त्या पारायणला सुरुवात करायच्या आधी आपल्याला एक वेळा श्री स्वामी स्तवन म्हणायचं आहे, त्यानंतर एक माळ श्री स्वामी महाराजांची म्हणायची आहे, श्री स्वामी समर्थाची एक माळ म्हणायची आहे, त्यानंतर एक माळ गायत्री मंत्र म्हणायचं आहे, त्यानंतर गणपती अथर्व शीर्षम म्हणायचं. हे म्हणून झाल्यानंतरच तुम्हाला पहिल्या अध्यायाला सुरुवात करायची आहे. तर मी आता हा अध्याय घेतलेला आहे, तर दिंडोरी प्रणित मार्गाचा जो गुरुचरित्र आहे ते घेतलेलं आहे. तर तुम्हाला पहिला अध्याय सुरू करायचा आहे. पहिला अध्याय 1 ते 9 आहे पहिला दिवस. ते पहिले सर्व अध्याय वाचून घ्यायचे प्राकृतमधले. ते वाचून झाल्यानंतर ते मराठीमध्ये सारांश आहे तो वाचून घ्यायचा, 1 ते 9 असं वाचायचं आहे अध्याय.
आणि सांगता ही तुम्हाला 8व्या दिवशी करायची आहे. 6 दिवस तुमचं वाचून झाले, मग 8व्या दिवशी तुम्हाला पूजा मांडणी ही उचलायची आहे. पण 8व्या दिवशीच तुम्हाला जेवूसुद्धा घालायचं आहे. ब्राह्मण तुम्हाला मिळत असेल एक जोडपं तर अतिउत्तम, जर नाही मिळालं तर तुम्ही कोणतंही एक जोडपं तुमच्या शेजारी असेल किंवा तुमचे नातेवाईक आहे त्यांना बोलून तुम्ही त्या जोडप्याला जेवू घालू शकता. सांगता करताना तुम्हाला पुरणपोळी, भात, आमटी, पापड, भजी करू शकता किंवा घेवड्याची भाजी करू शकता. आणि जर नाही जमत पुरणपोळी तर पुरणपोळी केली तर अतिउत्तम, नाही जमलं तर गोड चपाती, शेंगदाण्याची चपाती, भाजी, घेवड्याची भाजी, चपाती, बटाट्याची भाजी असं पापड भजी करा. आणि ज्यांना कोणाला जेवायला बोलवणार आहे त्यांना जेवायला बोलवा, त्यांना जेवू घाला. आणि त्यांना जेवू घालणार आहेत त्यांना तुम्ही यथाशक्ती काही थोडे दक्षिणा द्या किंवा तुम्हाला एखादी साडी काय कपडे देता येतील तर कपडे साडी द्या, दक्षिणा द्या आणि त्यांच्या पाया पडा. आणि आल्यानंतर ते जेवायला बसायच्या आधी त्यांची पाय धुवून वगैरे पूजा वगैरे करा, नंतर जेव्हा त्यांना जेवू घाला आणि दक्षिणा द्या. काही देणार असेल तुमच्या यथाशक्ती साडी कपडे तर तेही तुम्ही देऊ शकता. आणि जर तुम्हाला हे नाही जमत करायला तर तुम्ही कुणाला बोलवायला नसेल जमत तर तुम्ही दिंडोपर्यंत आहे तिथे तुम्ही स्कॅनर असतोच त्यांचा, केंद्रामध्ये जाऊन किंवा त्यांना जो केंद्र असेल जवळ तिथं जाऊन त्यांना सांगा की आम्हाला दक्षिणा द्यायची आहे, आम्हाला ब्राह्मण जेवू घालायचे आहे, आम्ही गुरुचरित्राचं पारायण केलेलं आहे. तर ते तुम्ही काय पैसे असणार आहेत ते डायरेक्ट त्या लोकांना तुम्ही देऊ शकता, केंद्रामध्ये देऊ शकता. ती लोकं केंद्रातील लोकं जे म्हणजे जे चालू आहे ना तिथं ब्राह्मण जेवू घालतात. त्या ब्राह्मणांमध्ये आपल्या पैसे दिले की ते आपलं पैसे त्यांच्यापर्यंत पोचतील, ते जेवू घालतील. असं केलं तरीही चालेल. जर तुम्हाला एखादं जोडपं ब्राह्मणाचं मिळत नाही किंवा कोण जवळ असं नाही पटकन येऊ शकत तर तुम्ही केंद्रामध्ये जाऊन पैसे देऊ शकता, ती लोकं जेवू घालतात. त्यामुळे केंद्र जवळ असेल तर तिथं केंद्रात जाऊन तुम्ही दक्षिणा द्या. जेवणाचे काय असतील ते 500, 1000, 1001 असे काय असतील ते पैसे देऊ नये. तुमच्या यथाशक्ती तुम्हाला किती देता येईल तेवढे पैसे द्या तुम्ही सांगतासाठी. हे 7 दिवसामध्ये ना ह्या ग्रंथाला घंट पडू द्यायचा नाही. आपल्याला 7 दिवस कुठेही बाहेर जायचं नाही. जर तुम्हाला मासिक धर्म लवकर आला, काही प्रॉब्लेम झाला, काही घरामध्ये वाईट साईड घडलं तरीही हे ग्रंथ बंद होता कामा नये. हा ग्रंथ पूर्ण झालाच पाहिजे. तुम्हाला वाचायला जमत नसेल तर घरामध्ये कोण वाचणार असेल त्याला वाचायला बसवा, त्याला वाचायला येत नसेल तर आजूबाजूला कोण असेल तर त्यांना बोलवा, पण ते ग्रंथ पूर्ण करून घ्या, पारायण पूर्ण करून घ्या. पारायण अर्धवट सोडायचं नाही आहे गुरुचरित्राचं. एकदा गुरुचरित्र उघडलं की ते पूर्ण झाल्याशिवाय बंद करायचं नाही, तिथून उचलायचं नाही. म्हणून 7 दिवस आपल्याला हे पारायण पूर्ण करायचं आहे. 7 दिवस आपल्याला कुठेही जायचं नाही, वेशसुद्धा ओलांडायची नाही, बाहेरचं अन्न खायचं नाही, परान्न खायचं नाही, 7 दिवस आपल्याला कुणालाही कुणाबद्दलही वाईट बोलायचं नाही, घरामध्ये वाद घालायचं नाही, कटकट करायची नाही. 7 दिवस फक्त आपल्याला देवाचं स्मरण करायचं आहे, दत्तगुरूंचं स्मरण करायचं, चांगलं बोलायचं आहे, वाईट आपल्या मनात आणायचं नाही. सकाळी संध्याकाळी पूजा करताना गोमूत्र शिंपडायचं आहे आणि दिवसभर आपलं पूजा करून ते झालेलं असेल तर झोपायच्या आधी तुम्हाला विष्णू सहस्त्र नाम बोलायचं आहे. विष्णू सहस्त्र नाम ह्यासाठी बोलायचं, जर सकाळपासून दिवसभरात आपल्याकडून कुणाचं मन दुखावलं गेलं असेल, कुणाला वाईट बोललं असेल तर त्यासाठी विष्णू सहस्त्रनाम आपल्याला बोलायचंच आहे. दत्तगुरुचरित्राचं ग्रंथ घेतल्यानंतर तुम्हाला हे विष्णू सहस्त्रनामचं पुस्तकसुद्धा घ्यायचंच आहे. छोटं पुस्तक आहे, हे पुस्तक तुम्हाला घ्यायचं आणि संध्याकाळी झोपायच्या आधी हे नक्की वाचायचं आहे. हे सुद्धा वाचायचंच आहे 7 दिवस कंपल्सरी, कारण की हे वाचल्याने तुम्ही दिवसभरात कुणाचं मन दुखावलं असेल, कुणाला वाईट बोललं असेल तर त्यातून मुक्तता व्हावी त्यासाठी हे आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय तिथून आहे ते पूर्ण म्हणजे 107 हेच आहे, ते तुम्ही नक्की वाचा. आणि तुम्हाला जर वाचायला जमत नसेल, मीही पहिल्यांदा म्हणजे मीही असं पटकन शब्द पटापट जमत नाही वाचायला, त्यामुळे ना मी यूट्यूबवर लावून देते आणि यूट्यूबवर लावून दिल्यानंतर मी त्यानुसार बोलत जाते. त्या यूट्यूबवर लावल्यामुळे ना मग बोलायलाही जरा आपले शब्द चुकत नाही, बरोबर उच्चार होतो. त्यामुळे जर आपल्याला उच्चार चुकाय कसा उच्चार केला पाहिजे हे आपल्याला समजतं. त्यामुळे तुम्ही हे पण वाचत जा यूट्यूबवर लावून, तुम्हाला असं वाचायला जमत नसेल तर. अजून काय सांगायचं मला तर वाटत नाही, मी सांगायचं राहिलं. का करायचं ते सांगितलं, कसं करायचं तेही सांगितलं, काय खायचं काय नाही तेही सांगितलं, काय पाळायला पाहिजे तेही सांगितलं नियमाटी. तर आता सर्व गोष्टी सांगितल्या असं मला तर वाटते, तरी माझ्याकडनं काही राहू नये म्हणून अजून आपण जे ग्रंथ घेतो, गुरुचरित्राचं जे ग्रंथ आहे त्या गुरुचरित्राच्या ग्रंथाच्या सुरुवातीलाच काही नियमाटी सांगितलेल्याच आहेत, तरीही मीही सुद्धा सांगते, कारण माझ्याकडनं काही राहू नये सांगायचं म्हणून मी ते एकदा बघून सांगते तुम्हाला, म्हणजे माझं काय राहिलं की नाही ते मला समजेल. गुरुचरित्र वाचण्यापूर्वी आदल्या दिवशी आपल्याला एक गाय आणि 4 कुत्र्याला गव्हाची पोळी खाऊ घालायची. पुन्हा गुरुचरित्राचं वाचन पूर्व किंवा उत्तर दिशेला तोंड करून करायचं आहे. आणि वाचण्याच्या आधी आपल्याला श्री दत्त महाराजांच्या फोटोची व पोथीची पूजा करून एक माळ गायत्री मंत्र, एक माळ श्री स्वामी समर्थ मंत्र यांचा जप करायचा आहे. गणपती अथर्व शीर्ष वाचायचं आहे, नंतर पोथी वाचण्यास सुरुवात करायची. हां, हे सांगायचं राहिलं होतं. श्री गुरुचरित्राचं वाचन हे ना पहाटे 3 ते सायंकाळी 4 वाजायच्या दरम्यानच करायचं आहे. दुपारी 12 ते 12:30च्या दरम्यान श्री गुरुचरित्राचं वाचन करू नये, कारण की 12 ते 12:30च्या दरम्यान ना दत्त गुरु महाराजांच्या, स्वामी महाराजांच्या भिक्षेचा टाईम आहे, त्यामुळे त्या दरम्यान आपल्याला गुरुचरित्राचं पारायण करायचं नाही. स्वामीचरित्रसुद्धा आपण त्या दरम्यान वाचत नाही, कारण त्यांचं त्या टायमाला त्यांचं भिक्षेचा टाईम असतो, त्यामुळे त्या टायमाला वाचू नये.
पत्नी व बहीण यांच्या हाताचे अन्न खाण्यास हरकत नाही. उपवास करू नये. दोन्ही वेळेस सकाळ संध्याकाळ एक धान्य फराळ करावा. सकाळ संध्याकाळ एकच धान्य खायचं आहे. सकाळी चपाती खायची, संध्याकाळी भाकरी असं करायचं नाही. सकाळी भाकरी खाल्ली तर संध्याकाळी सुद्धा भाकरी खायची आणि सकाळी चपाती खाल्ली तर संध्याकाळी सुद्धा चपातीच खायची आहे. एकच धान्य खायचं आहे. ह्या काही समस्या असल्यास स्वखर्चाने बाहेर खाण्यास हरकत नाही म्हणून सांगितले, पण शक्यतो बाहेरचं खाऊच नका. आणि जरीही तुम्ही बाहेर आहात आणि तुम्हाला मेस लावले तुम्ही आणि तुम्हाला बाहेरचंच खावं लागत असेल तर जेवायच्या आधी तुम्हाला 3 वेळा गायत्री मंत्र म्हणायचं आहे. त्या जेवणावर पाणी असं फिरून 3 वेळा गायत्री मंत्र म्हणायचं आहे आणि मगच अन्न ग्रहण करायचे. जर कोणी बाहेर असेल, बाहेर मेसच्या हातून खात असेल आणि इच्छा आहे त्यांना गुरुचरित्राचं पारायण करायचे आणि त्यांनी करायला लागले तर त्यांना बाहेरचं खाण्याशिवाय पर्याय नसेल तर त्यांनी 3 वेळा अन्नाच्या भोवतीने पाणी फिरून गायत्री मंत्र म्हणायचं आहे आणि मगच अन्न म्हणजे पाणी नाही फिरवलं गायत्री मंत्र म्हटलं तरीही चालेल, पण 3 वेळा गायत्री मंत्र म्हणायचं आणि मगच अन्न ग्रहण करायचं आहे. श्री गुरुचरित्राच्या वाचण्याच्या कालावधीत पुरुषांनी दाढी वाढू नये, स्वतःच्या हाताने दाढी करावी. तसेच या कालावधीत चामड्याऐवजी नायलॉन किंवा रबरी चप्पल जोड वापरावी. जर एखादा पुरुष पारायण करत असेल तर त्या पुरुषांनी ना दाढी करू नये आणि जी महिला वगैरे असेल त्या महिलांनी पण कधी काही म्हणजे केस कापू नये, ना हाताची नखांची बोटं काढू नये, हे करू नये. 7 दिवस आपल्याला हे पाळायचं आहे. आणि चप्पल पण आपल्याला रबरी चप्पल किंवा नायलॉनची घालायची आहे, चमड्याची चप्पल घालायची नाही. गुरुचरित्राचं पारायणाला सुरुवात करताना तुम्हाला गुरूंना विनंती करायची आहे की हे पारायण माझं निर्विघ्नपणे पार पाडू दे आणि तुमची काही इच्छा असेल तर ती इच्छा तुम्हाला महाराजांना, दत्तगुरूंना सांगायची आहे आणि पारायणाला सुरुवात करायची आहे. महाराजांना, स्वामींना सांगायचं आहे की आजपर्यंत स्वार्थ, मोह ह्यामध्ये अडकून माझ्या हातून खूप पापं झाले आहेत, तर आतापासून या देहाचा मालक तुम्हीच आहात, या देहाला तुम्हीच सांभाळा म्हणून महाराजांसमोर विनंती करायची आणि गुरुचरित्राच्या पारायणाला सुरुवात करायची आहे. जर गुरुचरित्राच्या पारायण काळामध्ये अंत्यसंस्काराला जायचं नाही कुणाच्या बाहेरच्या, आणि घरात जर अडचण आली, मासिक धर्म आलं तर म्हणजे एक आई करत असेल, मुलीला जर मासिक धर्म आला असेल तर मुलीला 7 दिवस जरा लांबच ठेवा, त्या आजूबाजूला फिरकू देऊ नका आणि ह्या गोष्टी पाळायच्या आहेत. आणि आपल्याला सकाळ संध्याकाळ गोमूत्र शिंपडायचं आहे हेच सांगितलेलं आहे त्यामध्ये. आणि जर काही प्रॉब्लेम आला म्हणजे अडचण आली, घरामध्येच काहीतरी शोककळा झाली आणि तुम्ही जर पारायण करत असाल तर ते पारायण थांबवू नका, ते पारायण कुणाकडनं म्हणजे पूर्ण करून घ्या, अर्धवट सोडू नका.
आणि वेळोवेळी आपल्याला गोमूत्र शिंपडायचंच आहे. सकाळ संध्याकाळ आपल्याला आरती करायची आहे, नैवेद्य दाखवायचा आहे आणि झोपायच्या आधी विष्णू सहस्त्रनाम वाचायचं आहे. गुरुचरित्राचा पहिल्या दिवशी आपल्याला 1 ते 9 अध्याय आहेत, दुसऱ्या दिवशी 10 ते 21 अध्याय आहे, तिसऱ्या दिवशी 22 ते 29, चौथ्या दिवशी 30 ते 35, पाचव्या दिवशी 36 ते 38, सहाव्या दिवशी 39 ते 46, 39 ते 43 सॉरी, आणि सातव्या दिवशी 44 ते 53 असे अध्याय आहेत. हे गुरुचरित्राच्या पोथीच्या आधी सर्व दिलेलंच आहे, तरी मी सांगते. सांगतेच्या दिवशी सकाळी आपल्याला 10:30 वाजता श्री दत्त महाराज, कुलदैवता श्री स्वामी समर्थ महाराज व श्री गुरुचरित्र ग्रंथाकरिता नैवेद्य मांडायचं आहे. दत्त महाराजांसाठी आपला कुलस्वामी जो आहे त्यांच्यासाठी, स्वामी महाराजांसाठी आणि पोथीसाठी आपल्याला 4 नैवेद्य काढायचा आहे. आणि पोथीचा नैवेद्य तुम्ही गाईला खाऊ घालू शकता किंवा गाई नसेल तर तुम्ही स्वतः ग्रहण करू शकता. आणि गुरुचरित्राचं पारायण करताना जे नित्यसेवा करतात त्यामध्ये सुद्धा आपल्याला खंड पडू द्यायचा नाही. हे झाले गुरुचरित्राचे नियम. हे गुरुचरित्राचं पारायणला काय नियम पाळायचे हे यामध्ये आधी दिलेलंच आहे, तरी मी तुम्हाला सांगितलेलंच आहे. आणि आपल्याला ना नारळ आणि पान सुपारी आपण जे ठेवले ते आपल्याला सांगता झाल्यानंतरच उचलायचे आहे. नारळ तुम्ही घरामध्ये प्रसाद करून खाऊ शकता, गोड पदार्थ बनवायचा, नाहीतर तुम्ही केंद्रामध्ये किंवा दत्तगुरू महाराजांच्या मंदिरात जाऊन नारळ ठेवला तरीही चालेल. आणि आपण जी दक्षिणा ठेवली होती पोतीला, ती दक्षिणासुद्धा आपण मंदिरात जाऊन ठेवायची आहे, मंदिरात द्यायची आहे. किंवा स्वामी महाराजांचं केंद्र असेल तर त्या केंद्रात जाऊन आपल्याला ती दक्षिणा द्यायची आहे, नारळ द्यायचा आहे. किंवा नारळ तुम्ही घरी खाऊ शकता गोड पदार्थ करून. दक्षिणा मात्र आपल्याला केंद्रात द्यायची आहे किंवा मंदिरात जवळ असेल तर मंदिरात द्यायची आहे. तुम्ही गुरुचरित्राचं पारायण आहे ना ते सकाळी लवकर उठून ब्रह्ममुहूर्तावर सुरू करू शकता आणि एका बैठकीमध्ये तुम्ही हे पारायण करू शकता. जर एका बैठकीत तुम्हाला नाही जमलं, तुम्हाला कंटिन्यू 3 तास बसायला नाही जमलं, जे नवीन आहे त्यांना 3 साडेतीन ताससुद्धा होतात, पटकन वाचायला होत नाही, त्यामुळे उशीर होतो. जर एका बैठकीत नाही जमलं तर तुम्ही सकाळी थोडं वाचू शकता आणि परत दुपारी थोडं वाचू शकता, पण 12 ते 12:30च्या दरम्यान वाचायचं नाही. आणि पण 4च्या आधी आपल्याला वाचून घ्यायचं आहे, 4च्या पुढं आपल्याला टाईम वाढवायचा नाही, 4च्या आधीच वाचून सर्व घ्यायचं आहे. आणि तुम्ही पहिल्या दिवशी जरा 1 ते 9 अध्याय जरा मोठे अध्याय, 1-2 दिवस आपल्याला जरा लवकर उठून वाचायचं आहे, कारण थोडा टाईम लागतो. परत तिसऱ्या चौथ्या दिवशी जर अध्याय कमी होतात त्यामुळे वाचन लवकर होतं. तर तुम्ही 2 दिवस लवकर उठून जरा धावपळ होणार आहे, थोडं कामाचं नियोजन हे होणार आहे, पण आपल्याला काही झालं तरी आपल्याला वाचन करायचंच आहे. कितीही काम असलं तर काम नंतर करा, पण वाचन करायचं आहे. सर्व ते वाचन त्या त्या टायमात झालंच पाहिजे. वाचन करून तुम्हाला जी कामं आहेत ती करा, पण सर्व वाचन व्यवस्थित करा, व्यवस्थित हे करा, कारण 2 दिवस तुम्हाला थोडा उशीर होणार, कारण 2 दिवस जरा अध्याय मोठे 2 दिवस.
त्यामुळे टाईम लागतो. आणि आतासाठी श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त दत्त दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.